नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी चटकदार आणि मजेदार अशी व्हेज कोल्हापुरीची रेसिपी बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणारा एक स्पेशल मसाला सुद्धा आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. भाजीसाठी लागणारा मसाला आपण बनवणार आहोत. त्यासाठी दोन चमचे धने, दालचिनीचे काही तुकडे, पाच ते सहा लवंग, सात ते आठ काळी मिरीचे दाणे, दोन ते तीन तमालपत्र, दोन चमचे खसखस आणि तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं एका पॅनमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत लो फ्लेमवर अगदी छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे, जेणेकरून खसखस ही जळणार नाही. दोन ते तीन मिनिटानंतर आपले मसाले अगदी छानपैकी भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तीन काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. मिरचीसुद्धा अर्ध्या मिनिटभर परतून घ्यायची आहे. अर्ध्या ते एक मिनिटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि सर्व मसाले थंड करून घ्यायचे आहेत. मसाले थंड झाले की लगेचच ते एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचे आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून छानशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोड्या वेळ बाजूला ठेवणार आहोत. आता एका पॅनमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी कट केलेल्या घेवड्याच्या शेंगा, अर्धी वाटी मटार, अर्धी वाटी कट केलेली फुलगोबी आणि अर्धी वाटी कट केलेलं गाजर आपल्याला घ्यायचं आहे. सर्व भाज्या आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर अगदी छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण बंद करून भाज्या आपल्याला आणखी तीन ते चार मिनिटापर्यंत वाफवून घ्यायच्या आहेत. साधारणतः तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या भाज्यांना अगदी छानसा रंग या ठिकाणी आलेला आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि सर्व भाज्या आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला याच पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये दोन जाडसर चिरलेल्या शिमला मिरच्या आणि दोन कांद्यांच्या कट केलेल्या पाकळ्या पॅनमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. कांदा आणि शिमला मिरची आपल्याला जास्त परतायच्या नाही, तर त्यामध्ये थोडासा क्रंच शिल्लक राहिला पाहिजे. साधारणतः दोन ते तीन मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कांदा आणि शिमला मिरची परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून कांदा आणि शिमला मिरचीमध्ये थोडासा क्रंच शिल्लक राहील. दोन ते तीन मिनिटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि ही कांदा आणि शिमला मिरची आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
आता एका मिक्सरच्या भांड्यात मी चार मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतले आहेत. त्यामध्ये आपल्याला सात ते आठ काजू घालायचे आहेत. या टोमॅटोची आपल्याला छानपैकी पेस्ट करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. भाजी बनवण्यासाठी आता आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला दोन कांद्यांची पेस्ट आणि तीन चमचे आलं लसणाची पेस्ट कढईमध्ये घालायची आहे. कांदे आणि आलं लसणाची पेस्ट मीडियम फ्लेमवर आपल्याला साधारणतः सात ते आठ मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे. कांदे आणि आलं लसूण परतताना गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी कमी ठेवायची आहे, जेणेकरून कांदे आणि आलं लसूण अगदी छानपैकी परतल्या जाईल आणि त्याला कडवटपणा येणार नाही. साधारणतः सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले कांदे आणि आलं लसणाची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि त्याला छानसा असा गोल्डन ब्राऊन रंग या ठिकाणी आलेला आहे. आता यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट करून ठेवलेली होती ती आपल्याला घालायची आहे. टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला दहा ते बारा मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट अगदी निवांतपणे परतली की काय होतं की भाजी अगदी छानशी ढाबा स्टाईल बनवून तयार होते. साधारणतः दहा ते बारा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली टोमॅटोची पेस्ट अगदी छानपैकी परतल्या गेली आहे आणि त्यामधून तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण जी मसाल्यांची पेस्ट बनवून ठेवलेली होती ती आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. मसाल्यांची पेस्ट छानपैकी ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायची आहे. हा स्पेशल मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीला अगदी छानशी चव आणि त्याबरोबरच अगदी मजेदार असा रंग येणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी ढाबा स्टाईल ग्रेव्ही या ठिकाणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग, त्याबरोबरच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक ते दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक ते दीड चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. मसाले अगदी छानपैकी आपल्याला ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स झाले की लगेचच यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की तिखटाचा रंग अगदी छानपैकी खुलून येतो आणि त्याबरोबरच मसाले जळत नाहीत.
तर ग्रेव्ही अगदी छानपैकी मिक्स झालेली आहे. आता झाकण बंद करून ही ग्रेव्ही आपण दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की अगदी हॉटेलमध्ये असते तशी परफेक्ट रंग आणि टेक्स्चर असलेली ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी हीच ग्रेव्ही वापरून तुम्ही बऱ्याचशा भाज्या बनवू शकता. आता या स्टेजला आपण ज्या भाज्या फ्राय करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला कढईमध्ये घालायच्या आहेत. भाज्या आपल्याला ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या मिक्स झाल्या की यामध्ये आपल्याला एक कप गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात आणि झाकण बंद करून ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. अधनमधनं झाकण काढून भाजी आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही. सात ते आठ मिनिटानंतर आपली भाजी अगदी छानपैकी या ठिकाणी शिजलेली आहे. भाजीला आलेला रंग आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी हॉटेललाही मागे सोडेल अशी भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता या स्टेजला आपण जी शिमला मिरची आणि कांद्याच्या पाकळ्या फ्राय केल्या होत्या त्या आपल्याला कढईमध्ये घालायच्या आहे. त्याबरोबरच दोनशे ग्रॅम कट केलेलं पनीर मी कढईमध्ये घालणार आहे. भाजी आपल्याला अगदी अलगद हातांनी या ठिकाणी मिक्स करून घ्यायची आहे. शिमला मिरची आणि कांद्याच्या पाकळ्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीत, तर त्यामध्ये थोडासा क्रंच शिल्लक राहिला पाहिजे. आता झाकण बंद करून ही भाजी आपण दोन मिनिटांपर्यंत शिजवून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक ते दीड चमचा क्रश केलेली कसुरी मेथी घालणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी अगदी जबरदस्त ढाबा स्टाईल अशी व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. सारखा पनीर मसाला खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही जबरदस्त चवीची व्हेज कोल्हापुरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भूक नसणारी व्यक्तीसुद्धा चार पोळ्या सहजपणे खाऊन जाईल इतकी टेस्टी ही भाजी तयार होते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही चटकदार व्हेज कोल्हापुरी घरी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.